नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांसाठी ग्रेस्टॅकवरती नोंदणी सुरू आहे. अर्थातच म्हणजेच की शेतकऱ्यांच्या जमिनीच्या शेतकऱ्यांना आधार कार्ड लिंक करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून ग्रेस्टॅकवरती नोंदणी करण्यात आलेली आहे आणि याच नोंदणीकृत झालेल्या शेतकऱ्यांना फार्मर ID card हे उपलब्ध करून देण्याचं आमिष दाखवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत ग्रेस्टॅकवरती नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचे फक्त आणि फक्त digital farmer ID number generate करून देण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारचं फार्मर ID card हे फिजिकल करण्याची म्हणजे फिजिकल वापरण्यासाठी गरज नाही आणि कुठल्याही प्रकारचा उपयोग कुठेही येणार नाही. अशा प्रकारचे कुठेही कार्ड अद्यापर्यंत जनरेट करण्यात आलेले नाही. मात्र शेतकऱ्यांना आपलं फार्मर ID बनवून मिळेल, आपल्याला या कार्ड या ठिकाणी बनवून दिलं जाईल, जे कार्ड आपण विविध प्रयोजनांचा लाभ घेण्यासाठी, कर्जासाठी वगैरे वापरलं जाऊ शकतो, असं सांगून अशा प्रकारे फेक फार्मर ID card हे बनवून दिले जात आहे. 100-200 रुपयाचा खर्च शेतकऱ्यांकडून त्यांच्यासाठी करून घेतला जातोय की शेतकऱ्यांनी गोपनीय माहितीसुद्धा बरेच सारे वेबसाईटवर हे कार्ड बनवण्यासाठी वापरली जात आहे. यांच्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे, म्हणजेच की शेतकऱ्यांचा डाटा जो आहे तो चोरीला जाऊ शकतो आणि नको असलेल्या बाबींसाठी शेतकऱ्यांना खर्च करावा लागू शकतो. याच अनुषंगाने शासनाच्या माध्यमातून संदर्भातील एक पत्र काढण्यात आलेले आहे. कृषी आयुक्तालयाच्या यांच्या माध्यमातून कृषी सहसंचालक सर्व जिल्हा कृषी अधिकारी यांना उद्देशातून एक पत्र पाठवण्यात आलेले आहे. ज्या पत्राच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या संस्थांच्या माध्यमातून CSC सेंटरच्या माध्यमातून राज्यामध्ये शेतकऱ्यांना अशा प्रकारचे कार्ड बनवून देण्याचे आमिष दाखवली जात आहे. शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन अशा प्रकारचे कार्ड बनवून दिले जात आहे आणि अशा प्रकारचे कुठलीही कार्ड व्हॅलिड नाही. शासनाच्या माध्यमातून अशा प्रकारचे कुठलेही कार्ड जनरेट करण्यात आलेले नाही. फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा जनरेट झालेला आहे जो काही युनिक ID number आहे, जो फार्मर ID number आहे, तोच आता सध्या गरजेचा आहे. या व्यतिरिक्त कुठलाही कार्ड गरजेचं नाही. अशा प्रकारचं कार्ड बनवून नाही, अशा प्रकारचे बनलेले कार्ड कुठल्याही कामासाठी व्हॅलिड नाही. अशा प्रकारचे जे काही प्रसार प्रसिद्ध आहे अशा प्रकारच्या सूचना पत्राच्या माध्यमातून देण्यात या ठिकाणी आलेले आहे. म्हणजेच की आता माहिती ही कुणापर्यंत पोहोचू नका अशा प्रकारच्या आव्हानाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता फार्मर ID, आपला आधार नंबर, मोबाईल नंबर, आपलं नाव या प्रकारची कुठलीही गोपनीय माहिती कोणाला सांगू नका, कोणापर्यंत पोहोचू सुद्धा नका. त्यांच्या व्यतिरिक्त फक्त आणि फक्त म्हणजेच की ॲग्रेटच्या अंतर्गत केलेल्या नोंदणीच्या माध्यमातून आलेला फार्मर ID number हाच डिजिटल नंबर तुम्हाला लागणार आहे. कुठल्याही प्रकारचे कार्डची सध्या गरज नाही. ज्या वेळेस म्हणजेच की कधी जनरेट होईल अशा कार्ड वाटप सुरू होईल, कार्ड वाटप झालं तेव्हा तुमचे फायदे काय होतील, ते कशासाठी लागण्यासंदर्भात सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घेऊया. धन्यवाद.